नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचं आंदोलन मागील आठ महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये पेटतंय आणि याच आंदोलनामुळे जरांगे पाटील यांच्या मागणीला कुठेतरी यश येतंय की काय अशी चिन्ह उभी राहिली. त्यानंतर मध्येच या गोष्टीने युटर्न घेतला आणि मराठा समाजाला ओबीसी मधून देण्याऐवजी सगळे सोयरे हा कायदा करण्याऐवजी त्यांना दहा टक्के वेगळं आरक्षण देण्यात आलं. ज्या दिवशी हे आरक्षण देत होते त्याच दिवशी छगन भुजबळांच्या तोंडून एका व्यक्तीचं नाव आलं, ते म्हणजे अजय बारसकर. आणि दुसऱ्या दिवसापासून अजय बारसकरांनी सगळ्या मीडियामध्ये धुमाकूळ घातलाय. तर मित्रांनो, नेमकं यामध्ये शिजतंय काय, नेमकं सरकारची स्ट्रॅटेजी काय आणि नेमकं मराठा आंदोलनाचं होणार काय, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती करून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर महेश देशमुख आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, गेल्या आठ महिन्यापासून मराठा आरक्षणाचं आंदोलन मनोज जरांगे या एका नावाभोवती फिरतंय आणि म्हणूनच की काय Manoj jarange patil आणि हे आंदोलन दोन्हींचीही उंची या महाराष्ट्रामध्ये खूप वरती जाऊन पोहोचली आणि मग अगदीच कुठलेही मंत्री असो, कुठलेही अधिकारी असो, यांना आता हे आंदोलन आणि जरांगे पाटील यांच्या प्रश्नांना आता उत्तर देता येणार. आणि मग मंत्री झाले, अधिकारी झाले, ज्यांना म्हणजे संकट मोचन वगैरे म्हटलं जात होतं ते सगळेच फेल गेले. आणि मग या आंदोलनाची धग वाढत असताना सरकारला काही गोष्टींच्या बाबतीत झुकावं लागलं. आता सरकार झुकत होतं की फक्त वेळ काढूपणा करत होतं असा प्रश्न आता निर्माण होतोय. मग वाशीपर्यंत हे आंदोलन पोहोचलं आणि आंदोलन पोहोचल्यानंतर सगळे सोयऱ्यांबद्दल एक अधिसूचना काढण्यात आली आणि या अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतर होण्याची तारीख होती सोळा फेब्रुवारी. परंतु सोळा फेब्रुवारीच्या आधीच Manoj jarange patil उपोषणाला बसले आणि सरकारवरती त्यांनी दबाव तंत्र आणायला सुरुवात केली. परंतु सरकार म्हणजे सरकारच असतं. सरकारने काय केलं तर पंधरा तारखेला एक नोटिफिकेशन काढलं आणि वीस तारखेला आम्ही मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेतोय हे त्यांनी सांगितलं. मग विशेष अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार अशा सगळ्या बातम्या मीडियामधून यायला लागल्या आणि हळूहळू सरकारने मीडियाला Manoj jarange patil यांच्याकडून वळवून स्वतःच्या बाजूने आणलं की काय अशी शंका उपस्थित झाली. वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये अगदीच शॉर्टकटमध्ये कायदा आणून तो पारित करण्या सरकारने काम केलं आणि छगन भुजबळांनी बोलत असताना एका व्यक्तीचं नाव घेतलं, ते म्हणजे स्वतःला कीर्तनकार कीर्तनकार म्हणवणारे, देहूशी संबंधित म्हणवणारे, ज्यांना देहूच्या संस्थानांनीही आमच्याशी संबंधित नाही असं सांगितलेले अजय बारसकर यांचं. आणि दुसऱ्या दिवशी अजय बारसकर मुंबईत पोहोचतात आणि पत्रकार परिषदांचा धडाका लावतात.
अजय बारसकर वेगवेगळे आरोप Manoj jarange patil यांच्यावरती करतात, परंतु त्यातला कुठलाही पुरावा ते देत नाही आणि मग सुरू होते मराठा समाजातील कार्यकर्ते बारसकरांवरती तुटून पडणे, Manoj jarange patil बारसकरांवरती तुटून पडणे आणि मग आरक्षणाबाबतचा विषय कुठेतरी मागे मीडियामध्ये पडणे. मग सरकारने सुरुवातीला साम, दाम, दंड या सगळ्या गोष्टींचा वापर करून जे आंदोलन मोडीत काढता आलं नाही ते आंदोलन सरकार आता भेद हा चौथा पर्याय अवलंबून हे मोडीत काढतंय की काय असा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. तर कसं, तर बारसकर महाराज आणि नंतर एक कुठले तरी एक बाई वानखेडे बाई या दोन व्यक्ती अचानक एका दिवशी उगवतात आणि Manoj jarange patil यांच्यावरती आगपाखड करतात. आगपाखड केल्यानंतर <coughs> ऑब्व्हियसली मराठा आंदोलक चिडतात आणि मग ते या दोघांच्या मागे लागतात आणि या दोघांच्या मागे लागण्यामध्ये आंदोलनाची दिशा आणि दशा बदलली असं एक चित्र या महाराष्ट्रात उभं राहिलं आणि हेच सरकारला हवं होतं का असा प्रश्न येथे उपस्थित होतो. तर सरकारने आता भेद तर निर्माण केलेला आहेच, आता मराठा आंदोलक आणि मराठा आंदोलन या भेदाला किती बळी पडतं हा आता एक औत्सुक्याचा विषय या महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आमचा हा व्हिडिओ? गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. आपल्याला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर नक्कीच आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.